आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापुरातील दंत महाविद्यालयाचे प्राध्यापक पगार घेतात भारतात, मात्र नोकरी करतात सौदी अरेबियात. सोलापूर केगाव येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयात दुहेरी धक्कादायक नोकरीचा प्रकार समोर आलेला आहे. 2002 पासून अधिकृतपणे कार्यरत असलेला आणि 2024 मध्ये अजूनही नोंदणीकृत असलेला एक प्राध्यापक सदस्य सौदी अरेबियातील एका रुग्णालयात काम करत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. या विषयाबाबत जय हो कामगार संघटनेचे सचिव तथा जय हो न्यूजचे संपादक विजयकुमार उघडे यांनी संबंधित डॉक्टर विरुद्ध डेंटल काउन्सिल ऑफ इंडिया आणि Maharashtra University of Health Science नाशिककडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर ही सर्व परिस्थिती समोर आली आणि त्यानंतर लगेचच संबंधित डॉक्टरनं संस्था सोडली आहे. या खुलाशामुळे गंभीर कायदेशीर आणि नैतिक चिंता निर्माण होतात. एका व्यक्तीला एकाच वेळी दोन ठिकाणी कसे काय काम दिलं जाऊ शकतं, एक भारतात आणि दुसरा परदेशात? जर हे सिद्ध झालं तर हे बनावट प्राध्यापकांचं रेकॉर्ड, आर्थिक चुकीचे वर्णन आणि दंत परिषदेनं निश्चित केलेल्या मान्यता मानकांचं उल्लंघन दर्शवू शकतं. अधिकाऱ्यांनी हे घोस्ट प्राध्यापकाचं प्रकरण आहे का याची चौकशी करावी, जिथं कर्मचारी सदस्य केवळ नियामक आवश्यकता पूर्ण करण्यासाठी महाविद्यालयाच्या रेकॉर्डवर राहतात. पूर्णवेळ शिक्षकांच्या कमतरतेमुळे शैक्षणिक गुणवत्ता आणि वैद्यकीय प्रशिक्षणावर याचा गंभीर परिणाम झालेला आहे. अनुभवी प्राध्यापकांच्या कमतरतेमुळे त्यांचे व्यावहारिक शिक्षण आणि भविष्यातील करिअरच्या संधींवर परिणाम होऊ शकतो अशी भीती आता अनेक विद्यार्थ्यांना वाटतेय. महाविद्यालयांना मान्यता प्राप्तीसाठी जाणून बुजून त्यांच्या प्राध्यापकांची संख्या चुकीची दाखवली आहे का हे तपासण्यासाठी अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी. विद्यार्थ्यांना त्यांच्या पात्रतेचे दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी कठोर प्राध्यापक पडताळणी आणि देखरेखीची तातडीनं गरज या प्रकरणात अधोरेखित झालेली आहे. असं प्रकरण अनेक वेगवेगळे इथं आहेत. या पंडित दीनदयाल उपाध्याय दंत महाविद्यालयामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळे नवीन विषय समोर येत असल्यानं याचा पोलखोल Jay Ho News यापुढेही सातत्यानं करत राहणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.